Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील माळीवाडा परिसरात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने बलिदान मासाचे आचरण. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी बलिदान दिले. त्यांनी दिलेले बलिदान आणि यातना या आजच्या पिढीला समजाव्यात यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये प्रत्येक वर्षी बलिदान मास दिन पाळण्यात येतो. याची सुरुवात अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरात फुलसौंदर चौकात करण्यात आली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान प्रित्यर्थ 40 दिवसांचा बलिदान मास पाळला जातो. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत हा बलिदान मास ठिकठिकाणी पाळला जातो. या 40 दिवसात गावागावात छत्रपतींना सामूहिक श्रद्धांजली वाहिली जाते. अशाच प्रकारे शहरामध्ये देखील विविध भागांमध्ये बलिदान मासाचे आचरण केले जाते.
फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत चालणारा हा धर्मवीर बलिदान मास म्हणजे हिंदूंसाठी एक व्रतच आहे. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी आणि हिंदुत्वासाठी आणि हिंदू राष्ट्रासाठी जे बलिदान दिलं ते अतुलनीय आहे. जगाच्या इतिहासात असा कुठंही बलिदान सापडणार नाही असं बलिदान संभाजी महाराजांनी दिलेलं आहे. पकडल्या गेलेल्या क्षणापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत अतोनात हाल सहन करीत त्यांनी हिंदू धर्माला सोडलं नाही. पकडल्या गेलेल्या क्षणापासून त्यांचे डोळे फोडण्यात आले, जीभ काढण्यात आली, नाक कान कापण्यात आले, हाताचे बोटं तोडण्यात आले आणि रोज त्यांची कातडी सोलण्यात येत होती. तरी पण हा शिवाचा छावा डगमगला नाही, हरला नाही आणि थकला नाही. औरंगजेबापुढे नमला सुद्धा नाही. त्याने अखंड महिनाभर 40 दिवस आपल्या अतोनात हाल सहन करून हिंदू धर्म सोडला नाही. हा हिंदू धर्माला माहीत नसलेला इतिहास आज शिवप्रतिष्ठानमार्फत या उपक्रमामार्फत धर्मवीर बलिदान मासाच्या उपक्रमामार्फत आज समाजासमोर येतोय आणि याच लहान मुलांसमोर बी येतोय. या संभाजी महाराजांचं बलिदान प्रत्येक कुटुंबाला कळलं पाहिजे. प्रत्येक कुटुंबाने धर्मवीर बलिदान मास म्हणजे काय असतो हा समजून घेऊन प्रत्येकाने हा व्रत म्हणून, राष्ट्रीय व्रत म्हणून, धर्मव्रत म्हणून प्रत्येकाने हा धर्मवीर बलिदान मास पाळला पाहिजे. या बलिदान मासामध्ये आपल्या आवडती जे व्यक्ती घरातून जाती त्यावेळेस आपण त्याच्या स्मरणार्थ काही ना काही गोष्टीचा त्याग करीत असतो. त्याचप्रमाणे या हिंदू धर्माचा आणि हिंदू राष्ट्राचा जो छत्रपती होता तो गेल्यानंतर आपण बी काहीतरी शोक त्याचा व्यक्त केला पाहिजे. त्यासाठी आपण महिनाभर काही ना काही आपल्या आवडतीची वस्तू, काही ना काही आपल्या जीवनातली एखादी गोष्टीचा त्याग करून, म्हणजे रोज चहा पित असेल किंवा चप्पल घालीत असेल ती चप्पलेचा त्याग करून किंवा शोक करत असेल कसला त्याचा त्याग करून हा धर्मवीर बलिदान प्रत्येक हिंदूंनी आपल्या घराघरात माता बहिणीसह पाळला पाहिजे. आणि येणाऱ्या 8 एप्रिल रोजी धर्मवीर बलिदान मासाची सांगता होईल. म्हणजे धर्मवीर बलिदान मासाच्या संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी मारण्यात आलं त्या ठिकाणाहून वढू बुद्रुक येथून धर्मवीर ज्वाला आणली जाईल आणि त्या धर्मवीर ज्वालाचा नगरमधून मुखपदयात्रा काढली जाते. तर सर्व मी हिंदू बांधवांना विनंती करतो की त्या दिवशी आपल्या राजासाठी एक तास देऊन श्रद्धांजली वाहण्यासाठी शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून ते मिरवणूक मार्ग संभाजी महाराज चौक, नेप्ती नाका, नालेगाव येथे या कार्यक्रमाचा समारोप होईल. तर सर्व हिंदू बांधवांना मी विनंती करतो की या उपक्रमामध्ये आपण सामील होऊन हिंदू धर्म कसा वाढेल आणि कसा टिकेल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.